Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. jalgav शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते police अधीक्षक कार्यालय या परिसरात अचानक हवेत पसरलेल्या गॅसमुळे नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. सायंकाळच्या सुमारास या परिसरातून जाणाऱ्या नागरिकांना डोळ्यात जळजळ तसेच छातीत खरखर जाणवू लागली. कार्यालयीन कर्मचारी, वाहनधारक आणि स्थानिक रहिवाशांनाही या गॅसमुळे त्रास झाला. सुमारे वीस मिनिटांपर्यंत हा त्रास सुरू राहिला. गॅस पसरल्यानंतर अनेक नागरिकांनी अशक्तपणा आणि घाबरटपणा जाणवल्याचे सांगितले. या अनपेक्षित घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. महापालिकेच्या अग्निशामक दलाने तातडीने छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलनाजवळील जलतरण तलाव व परिसराची पाहणी करून गॅसचा स्रोत शोधण्याचे काम सुरू केले. प्राथमिक तपासात समोर आले की जळगावच्या police मैदानावर police कर्मचारी अश्रुधुरांचा सराव करत होते. याच दरम्यान आलेल्या वाऱ्यामुळे हा गॅस परिसरात पसरल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
त्या चायनीजच्या ठिकाणून तिथून खूप येऊ राहिलं ते.
तुम्ही कुठून कुठून चालले होते?
मी इथं रेल्वे स्टेशनवरून इकडे येत होता, बस स्टँडला जात होतो मी.
बरोबर.
तर अचानक मला त्या जी एस ग्राउंडजवळ माझ्या डोळ्यात असं आगसारखं आणि नाकातून नाकातून असं रक्तसारखं वाटू वा वॉमिटसारखं वाटू राहिलं सर्व.
बरं.
में क्या आया क्या पता, आंखें लाल हो गई. बच्चा भी देखो, बच्चों की आंखें भी कैसी हो गई.
ये कहाँ से कहाँ तक आपको जो तकलीफ हो रही है?
ये शिवाजी महाराज का पुतला है ना, उसके पास से अंगार होते हैं यो.
हाँ हाँ. हाँ हाँ.
ऐसे अभी भी आंखों में ऐसे अंगार हो रही है ऐसी.
अभी अभी आपको क्या तकलीफ हो रही है उसमें?
अंगार हो रही है आंखों में अंगार.
ओके.
ऑटोमेटिक ऐसे मिर्ची डालते ना अपन ऐसी, उस टाइप की अंगार हो रही है वहाँ.
ऐसा हाँ.
सर, काय सांगणार, सायंकाळच्या वेळेस नागरिक रस्त्यावर जात असताना त्यांच्या डोळ्यांना त्रास व्हायला लागला, अ, घसा गळायला लागला, श्वासोच्छवासाचा त्रास होता. नेमकं महापालिकानं काय शोध घेतलेला?
आमचे सहाय्यक आयुक्त उदय पाटील व रा शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी आम्हाला संपर्कावरून सांगितले की एस पी ऑफिस ते नंदिनीबाई शाळेपर्यंत एक वाईट प्रकारचा वास येत आहे, त्यामुळे नागरिक खाली बसत आहेत. त्यामुळे आम्ही ताबडतोब घटनास्थळी आलो असता स्टेडियमचा पण क्लोरीनची तपासणी केली, एस पी ऑफिसला पण आलो, police ग्राउंडवर पण पण पाहिलं, पण तिथे असं कुठल्याही प्रकारे त्रास आढळलेला नाही.
नेमकं हे काय होतं आणि काय अ, स- स- कशामुळे झालेलं आहे तुमच्यामध्ये?
कशामुळे झाला आता त्याचा शोध आम्ही पण घेत आहोत.
तुम्ही police मुख्यालयाला देखील माहिती घेतली, नेमके काय तिथून माहिती मिळाली?
तिथून माहिती मिळाली की इथं police लोकांचा सराव सुरू असतो, त्यामध्ये काही झालं असेल तेवढं मी नाही सांगू शकत.
हं.
ओके. आपलं नाव आणि पद?
मी शशिकांत बारी, मनपा प्रमुख अग्निशमन अधिकारी.
गॅस गळती झाल्याचं सांगितलं जातं. अनेकांच्या डोळ्यातनं पाणी आलं, अश्रुधूर असल्यासारखा प्रकार होता. नक्की काय घटना होती?
मी मी आकाशवाणी चौकात होतो तेव्हा फोन आले नागरिकांचे की बुवा इथे स्टेडियमच्या बाजूपासून लोक काहीतरी असा वास गॅ गॅससारखं लिकेज झालेलं आहे, डोळ्यातून पाणी आणि अश्रू वगैरे येत आहे असं सांगितलं. मग आम्ही फायरवाल्यांना फोन केला, गाडी पाठवली, हा रस्ता बंद केला इथनं तिकडनं आणि एखाद्या वेळेला स्विमिंग टँकचं क्लोरीन वगैरे लिकेज झालं का ते पण चेक करायला लावलं. पण मला वाटतं त्यांनी ते चेक करून म्हटलं आम्ही police ग्राउंडमध्ये जातो बुवा, तिथे बघतो तिथे काही झालं असेल तर. मला वाटतं तेवढ्यापर्यंत माझं फायरशी बोलणं झालेलं आहे. पण जी मला काही माहिती मिळाली की बुवा police मध्ये काहीतरी प्रशिक्षण चालू असताना तिथे काहीतरी गॅस लिकेज झाला असं म्हटले आणि त्याच्यामुळे त्रास झाला. पण भविष्यात मला वाटतं police प्रशासन किंवा कोणी असेल याची काळजी घेऊन नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न प्रशासनाला तेवढी विनंती करणार.
आपण हे police अधीक्षकांची भेट घेतली, या संदर्भात काय चर्चा झाली, त्यांनी काय?
नाही, चर्चा झाली ते ते पण माहिती घेत आहेत, त्यांना पण जास्त काही आयडिया नसेल मला वाटतं, त्यांच्या काही माहीत नाही. मी एक दुसऱ्या कामानिमित्त आलो, एक फॅमिली मॅटर होतं त्या संदर्भात आलो होतो. पण त्यांच्या स्व त्यांना पण फोन आले नागरिकांच्या माझ्यासमोरच, पण त्यांनी पण सूचना केल्या की काय बुवा लवकर बघा असं त्यांनी पण सूचना केल्या होत्या police प्रशासन.
police प्रशिक्षण केंद्रातल्या याच्यामुळे झालं असं समोर आलं होतं.
नाही, आता मलाही पूर्ण माहीत नाही, आपण सांगताय त्याच्यामुळे झालेलं आहे, पण भविष्यात काळजी घेतली जाईल याचं नक्कीच police प्रशासनसुद्धा त्याची काळजी घेईल असं आम्ही बोलणं झालेलं आहे त्या संदर्भात.
सर, काय सांगणार, police कवायत मैदानाच्या बाजूलाच लोक नागरिक जात होते, त्यांच्या डोळ्यांना व नाकांना घु- खूप घुसमरत होत होती, डोटे डोळे अक्षरशः अ, जळत होते आणि नेमकं यामुळे काही मॉकड्रिल करण्यात आलं आहे का?
सर, मॉक ड्रिल घेण्यात आली आहे. चौदा एप्रिलच्या अनुषंगाने मॉक ड्रिल घेण्यात आली आहे व त्यातमध्ये चार पाच सेल आम्ही खर्च केलेले आहेत. तर ते हवेच्या हवा आल्यामुळे त्यांचं काय आलं, हवामुळे की या साईडला गेल्यामुळे थोडासा पब्लिकचा त्याच्यापासून थोडासा त्रास झाला असेल.
हं.
कुठले आपण बॉम्ब वापरले होते?
आपण शॉर्ट रेंज सेल वापरलेले आहे.
ओके. अश्रुधूर.
सेल सेल हा सुरू
सर, याच्याने काय त्रास होतो म्हणजे?
यात काय नाही, तर दोन तीन मिनटाकरता फक्त आपले डोळे आग करतात, त्यानंतर काय प्रॉब्लेम नाही.
ओके.
आपलं नाव आणि पद.
सर,
आपलं नाव?
आपलं नाव आणि पद.
माझं नाव R S I Rameshwar Shyamsingh Solanke, police मुख्यालय, jalgav.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.